नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट असणारा हिंदकेसरी सर्जा आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, आत्ताच मागील झालेल्या नऊ बारा खटाव या मैदानात आपल्याला सर्जा पळताना दिसला होता. अतिशय सुंदर अशा टॉपच्या नंदीबरोबर त्याचा पायरा देखील होता. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा ही जोडी आपल्याला नऊ बारा खटाव या मैदानात पळताना दिसली होती. अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती, पण सेमीला काही कारणास्तव या जोडीला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो, आता सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार? कारण आता येत्या आठ नऊ दिवसात बरेच टॉप बरेच मैदान पडलेले आहेत आणि त्यातच एक म्हणजे आता सर्वात जास्त नावाजलेलं मै मैदान वडकीचं हिंदकेसरी ओपनचं मैदान म्हणून ओळखलं जाणारं हे मैदान देखील मित्रांनो सतरा तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर बारा तारखेला एक अतिशय सुंदर असं आदत हिंदकेसरी म्हणून एक मैदान आहे. या मैदानात देखील आपल्याला सर्जा पळताना दिसणार का नाही हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आदत मैदानात सर्जा आपल्याला कमी पळताना दिसतो, कारण सर्जा जे स्पीड आहे ते तोंडावर खूप जास्त स्पीड आहे, त्यामुळे सर्जाला आदत नंदी सहजासहजी मिळत नाही. मग सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर सर्जा मित्रांनो, आपल्याला सर्जा देखील आरामात दिसू शकतो व सतरा तारखेला होणारे वडकीचं हिंदकेसरी मैदान या मैदानात आपल्याला सर्जा शंभर टक्के पळताना दिसू शकतो मित्रांनो. आणि हिंदकेसरी मैदान म्हणले की सुंदर असा पायरा आपल्याला सर्जाचा पाहायला मिळणार. तर तुम्हाला काय वाटतं, या हिंदकेसरी सतरा डिसेंबरला होणाऱ्या वडकी या हिंदकेसरी मैदानात सर्जा एक नंबर करेल का? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.